तू जान है, अरमान है, मेरे प्यार की पहचान है.
हॅलो, नमस्कार. माझ्याबरोबर तुमचं सर्व सकाळ सकाळ स्वागत आहे. आज आम्ही सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी चाललो होतो. असं पप्पा आला बरं का. तर तर अरे, कुठून आला हा?
कुठून आला तुम्ही? कल्पना करत.
कुठून आलास?
हम्म?
कुठून आलास?
आउट गेट.
कुठून राऊंड मारला?
आउट गेटवर आलो.
आउट गेट पासून आला. आम्ही सरळ गेट पासूनच एवढा उशीर लागला आम्हाला.
तेव्हा स्कूलला चालले तुझे. तू पळ तोपर्यंत आम्ही मागून येतो. धीरे धीरे
हा येतो.
मोबाईलवर लक्ष ठेवा.
धीरे धीरे.
काय
मोबाईलवर लक्ष ठेवा, बाईकवर पट.
तू आहेस ना?
आहे ना तुम्ही हिरो, हँडसम बॉय.
एवढं लांब असल्यावर काय करू?
लगेच पळत जाऊन हातातून घ्यायला.
मग काय, तुझा तो तो वेळ असणार आहे रनिंगचा. होय, असा मोबाईल केला का लगेच तू असं पळत जायचं. ते मर्डर हिरो कसे झूप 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 करत जातात तसं जायचं.
मम्मी बायका कशी म्हणते बघा जर नवरा किती चांगला, लगेच पळायला, लगेच फोन घ्यायला.
बघा तुझा नवरा माणसं म्हटलं पाहिजे. मग तुमच्यासारखं नाही झोपत घरात म्हटलं पाहिजे. म्हटली पाहिजे ती बाई. हा, कसं सकाळ सकाळ जातो रनिंगला, मी रोज बघते त्याला.
ग्रीन आणि ब्ल्यू कलरची पॅन्ट घालून येतो.
फिरायला.
कोण? हा?
ती म्हटली पाहिजे, बघतो बघतो तो माणूस कसा पळायला लागलाय. हा, आणि रोज झोपा काढतोयस तू, तुला पण जायला काय होतं उठून फिरायला? हा, ती माझ्यासारखी आळशी आहे. मानवऱ्याने मारून मुसलमान केले बरं का. धरूनचा हात धरून जा माझ्यासारखं.
तुझ्यासारखं तुझ्यासारखं काय, तुझ्यासारखं काय?
हा ना, माझ्यासारखं. किती कंटाळा येतो ना. चांगली मी जात होती पहिली, ते बरं होतं. उगाच बंद केलं जायचं.
हम्म. मग आपलं तोंड काळं व्हायला लागलंय ग.
आहेत ना शिवी, तिकडे जायला पाहिजे होतं खरं तर.
हा ग मम्मी, आपलं तोंड काळं व्हायला लागले ना.
माझ्या वर्कआउटकडे जायला पाहिजे होतं.
हा ना, तिथं समोर तर दुखत पण नाहीये.
थंडीमुळे का एवढी थंडी पडली ना. हा ना, माझा अवतार बघ ना, मी स्वेटर घाल, हे घाल, ते घाल. मी गेटच्या बाहेर आले आज गाऊन घालून.
मला तर असलं थर्ड क्लास घ्यायला घालायला लागायला लागलं. मी बिना रिक्षाची एवढं लांब आले चालत चालत.
ते कुत्र्यांना उठवू काय झोपली ती?
कुठं आहे ग?
त्याच्यावरती पाणी आणायला पाहिजे ती पाण्याची बॉटल है ना, ओतायला पाहिजे ती.
हा,
मस्त मस्त मज्जा आली ती.
थंडी गार्डन. हा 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 हा
मला मस्त मस्त मी उठले म्हटल्यावर ते मला त्रास होते तर आरामात झोपले, मग त्यामुळे मला असं बघवत नाही.
हा हा हा. आणि हिचं उठवायचं काम माझं होतं.
किती भाजी आलाय ना.
आम्हाला बघायला असं करून पाठी जायला.
हा ना,
कधी घाट पडा. अरे
बघितलं मी, त्याच्यामुळे मी इकडे
कॉलेजची पोरं आहेत ग.
कॉलेजची पोरं नाही, असं नाही, असेच घेऊन मोबाईल जातात.
आता इथे सगळे कॉलेजची पोरे असतील.
सकाळ सकाळी त्यांची कामच काय आहेत? मग काय.
असं वाटतं की ती पाठी एकटी जाऊ दे की बस आणि बस. थांब, जाऊ दे बस.
बघ हिरो लगेच गेला.
आम्हाला सोडून गेला मग.
हिरो.
<laughs> मर्डर हिरो
नाही मम्मी, मम्मी मल्याळम मधला हिरो आहे.
आम्हाला सोडून गेला. हा.
आहे की नाही?
I love Nilkanth. इथं काय झालं निळकंठचं?
सकाळी सकाळी बघायचं का?
हम्म.
का सकाळी सकाळी रॉंग साईडला पण गाड्या येतात.
नाही होच की मग. या हा हायवे डेंजर आहे माहिती आहे का?
हा.
लय डेंजर आहे.
मग तेच ना. इथं थांबलेत की CST मध्ये. ए पहिला थोडं फिरून ये, मग भाजी घेऊन पिशवीत घालून ठेव.
काय?
कशाला?
भाजी. इथं आमच्या इथे सकाळ सकाळी भाजी मिळते, मला माहिती आहे.
राऊंड मारून येतात.
जातो आम्ही, भाजी बघतो.
हा ना.
इकडे जातो आम्ही, हाकला जातो.
ऐ ग.
आज 60 रुपये.
हे पैसे.
सुट्टा घ्यायचा बरं काय मला.
पप्पांना आवडीची भाजी बघ.
पैसे घेऊ.
इथे पण आहे ना शेपूची भाजी ना? बघ आहे का?
1 किलो घ्या, 50 लावले.
ते पण घे ना.
लावले का?
मुळं घे.
काय देऊ?
कोण आलं?
मग ही वाली भाजी घे ना.
शेपूची एक शेपू द्या.
40 वाली, 30 वाली.
हा.
30 वाली, 40 वाली.
30 वाले द्या.
30 वाली.
30 आणि 40 मध्ये काय फरक आहे?
ये कैसा है? कितने दे रहे हो?
ए 30 वाली घेऊ, 40 वाली घेऊ? 30 वाली घेऊ का 40 वाली घेऊ?
20 कर दिए, बढ़ा दिए क्या?
40 वाली घेऊ का? मोठी दोन दोन टाइम होते. एक मग 40 वाली द्या.
अभी तो 20 रुपया बोल रहे थे, लगा रहे थे, मला कितना बोला लगा रहे थे, 20 रुपया बोल रहे थे.
मोठीच घेऊ ना.
जब सेट कर रहे थे गाड़ी में.
हे बघ, 40 वाली बघ केवढी मोठी आहे.
और धनिया
कौन सा भाजी 30 रुपये.
सब 30 रुपया है.
घेऊ की 40, दोन टाइम होतील मला.
26 रुपये सगळे.
सगळं असतंय भाजी.
हा ना, पिशवी घेऊ ना त्याला.
30 रुपये. पूरा कौन सा भी लो 30. ए सुट्टे आहेत का?
एक मुळा द्या त्याच्यातला.
40 घे, 40 घ्यायचं त्याच्यात.
एक मुळा द्या ना.
मुळा आहे त्याच्यात.
मुळा घे.
कसा आहे मुळा, कसा आहे? 20 रुपये. आता समजते माणसं सकाळ सकाळची झोपची साखर झोप का म्हणतात. इकडे साखर झोप का म्हणतात?
का?
साखर झोप मोडते ना ग. नाही का? किती छान झालं ना वातावरण. खरं तर अजून थोडंसं लवकर यायला पाहिजे. तर माझ्यामुळेच लेट झाला. माझं नाही होई नाही होई चालू होतं. एवढं छान असं वातावरण झालं.
आम्ही सकाळ सकाळ फिरायला आलो, पण मेन भाजीचा जुगाड झाला आमचा. लोकांना इथे बघायला भाजी मिळत नाही, आम्हाला इथे खायला आहे. है की नाही?
हो.
मेन मला माठाची भाजी पण घ्यायची होती,
हो, घ्यायची काय?
पण परत म्हटलं नको, म्हटलं जाऊ दे, एक तास नको, उद्या घेऊ. हे स्टेडियम आहे. ह्यांची आणि काय काम असतात काय माहिती, कुत्रे सकाळ सकाळ उठून बसतात.
बघ ना, मी जर अशी ह्यांच्या जागी का पडली असती झाडाची पानं घेऊन अगं.
जाऊन त्या कुत्र्याच्या बाजूला जाऊन झोपू का तिकडे?
किती मस्त वाटेल ना हवेशीर.
ते माझ्यासारखं आहे आळशी, उठायचं त्याला जीवावर आलं. अरे मला समजत नाही मी कशी काय एवढी आळशी व्हायला लागले माहिती आहे का?
मम्मी.
अटॅक करायचा आपल्यावरती. झाला तेवढा. आपण वरून का आलो, खालून जायला पाहिजे होतं.
खूप छान.
इथे खरं तर जागाच ही मॉर्निंग वॉकसाठी आहे. ते बाळ एवढी आलं की सकाळ सकाळ.
तो मुद्दामून तोडून जातोय.
इथे सकाळ सकाळ माणसं व्यायाम करतात. ही आणि बायका घेऊन आली भाजी. पप्पा कुठे गायब झाला काय माहिती.
आल्यासारखं वाटतंय. पप्पांनी टर्न पण घेतला असा असा.
तो तिकडे गेला त्या टेम्पोकडे.
हा ग. हा, पप्पाच्या पॅन्टची लाईन लाईन दिसत फक्त चमकते.
इथे माणसं व्यायाम करतात. हे आमचा अवतार दिसतोय हा. आता स्वेटर काढू वाटायला लागलं मला. का बघ इथे ऊन लागतंय ना.
हम्म. तर तुम्ही झुंबा क्लासला इथं आलेला ना?
हो, इथेच होतो.
थंडीने मारायचं, गपचूप पडायचं ते जा तोंडावर चादर घेऊन येतो, थंडी गारठ्यात सर्व.
ही लोक आपल्या पुढे जाऊन टर्न घेऊन पण आले बघ.
तुम्हीच बघा.
ते बाळ बघ कसं सकाळ सकाळ उठून फिरायला लागले.
यार, मला भूक लागली आहे.
है ना?
हा.
इथे खरं तर खाण्यापिण्याची पण सोय पाहिजे होती. मी तर पहिली येऊन पहिली खाऊन मग जाईल.
हम्म.
मी का माझ्यात मध्ये इतका बदल व्हायला लागला काय माहिती. पहिली मी कशी होती, पहिली मी किती येऊन इथे वर्कआउट करायचे, इथे उड्या मारायची, दुसऱ्याला शिकवायची मी येऊन.
हो.
इथे मग माणसं व्यायाम करायला बसलेत आणि भाजी वगैरे घेतली.
बसले नाही उभा.
पप्पा किती लांब गेला, कधी जाऊ मी तेवढं लांब, जाऊ दे. चल आपण टर्न घेऊ.
मग तेच म्हणलेलं ना मगाशी तुला.
हे आलं इथे स्टेडियम.
तुझा झुंबा क्लास बघायला नाही ना मला, चल. हे खरं तर लाईट आहेत ना तिथे.
चल जाऊ आपण वर्कआउटकडे.
म्हणजे लाईट बघ ना किती मोठा खांब.
हा ना.
मम्मी अजून पण
हम्म?
अजून मस्तपैकी मी मिररत बसली
आता आम्ही चाललो तर आम्ही इथे बोर झालो खरं तर, कारण की एवढं ऊन पडलं इथे.
एवढं कसं बघते ग चेहरा?
मग ते ऊन जास्ती आहे ना, गोल्डन गोल्डन, त्याच्यामुळे. आता आम्ही चाललो आमच्या वर्कआउटच्या टीमकडे, बघू आम्हाला भेटली तर ठीक आहे.
मला ना मला गावाला आल्यासारखं वाटत आहे.
हो ना, तर त्या मातीने धुळीने मला एवढं कसं तरी होतं ना.
मला पण अंग आणखी पैसे पण माझ्या हातातच दिलेत. अजून कसं तरी व्हायला
इतकं कोवळं ऊन पडलंय ना, छान वाटतंय.
चांगलं असतं कवळं. स्वेटर काढ बाहेर. मम्मी, स्वेटर काढ.
बघू आता जा. मला एवढा खरंच काय एवढा कंटाळा, मला हेच नाही समजत आहे. जीवावरती आले मला, चालत पण जीवावर आले. तर आता आम्ही पोहोचतो. मला एवढा कंटाळा, सकाळ सकाळ मी सर्वांना सांगते मला कंटाळा आला, मला कंटाळा आला. पण खरी गोष्ट मी आळस करते त्याच्यामुळे कंटाळा येतो मला, नाहीतर खूप पहिली मी ॲक्टिव्ह वाटत होते, काय ॲक्टिव्ह होते ना, आहे मी तशी ॲक्टिव्ह.
आळशी कुठली.
एक दोन दिवस थोडंसं मला ॲडजस्ट करावं लागेल आणि त्याच्यानंतर पहिल्यासारखी मी दिसणार आहे. तर आता आम्ही जातो आमच्या वर्कआउटच्या टीमकडे, बघूया चालू आहे. आम्ही इथं पोहोचलो आमच्या इथे सोसायटीमध्ये.
ते आता तुझं नाव सांगितलं ना मी काय बोलू?
तुमचं वर्कआउट चालू आहे का? चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
कुठं आहे ग?
मला बघून आता शॉक होतील सगळेजण, ही कशी काय आली आज, कारण की खूप दिवसामध्ये मी तिकडे खूप खूप दिवसापासून मी गॅप घेतलाय त्याच्यामुळे.
मला दिसत आहे तुलाच कुठून दिसतंय ग? छे, हेअरबँड लावलं ते घाण दिसतंय काय? मी पिंक ऑटो येऊन खरं तर इथं एवढं छान ऊन पडते, छान असतं.
हे चालू आहे ना. चांगले झाले पण.
आता माझ्या भाजीत मन घालते शेपूच्या भाजीत माझ्या. मम्मी, ते एवढं मोठं कुत्रं पण येतं बघ. मला त्याची लई भीती वाटते. म्हणजे डायरेक्ट अंगावर येतं. मम्मी, असं येईल का तुला करायला?
मी एकटीच तशी करत होती, काय सांगते तू.
हा काय?
मग काय.
हाय, हॅलो, नमस्कार करणार.
आज दोघीच? आज म्हटलं वर्कआउटकडे आपल्या चक्कर टाकावी एक. म्हटलं वर्कआउटकडे आज चक्कर टाकावी म्हणून मी आले. शूट घेत आले तुमचं मी.
मम्मी.
मग काय, <laughs> कंटिन्यू काय करणार नाही ना? बघा ना, तर चावेल मला.
काठी घे मी पाठी लागते. काठी घे, जा तिकडे.
Continue continue. काठी राहू दे हातामध्ये, तो वाघ येतो मला भीती.
मग चला गार्डन मध्ये.
मी मगाशी जायला पाहिजे, तुम्ही तिकडे गेली होती, स्टेडियमकडे चक्कर टाकून आली आज.
हा काय?
आज जबरदस्ती मला हाकलवलं बाहेर.
कुठं?
फिरून ये म्हणून.
हा.
फिरून ये म्हणून मिस्टरांनी.
हा काय?
हम्म.
यायचं ना मग तुम्ही खाली.
नाही मग उद्या येईन मी, रोज ठरवते हो येईन, पण कंटाळा करते.
हा. हा काय?
नाही, येईन उद्या, उठते मी.
उद्या उद्या. आताच संपलं. आता प्रार्थना चालू होईल.
आवाज दे वाघ्या म्हणून बघते मग तुला. वाघ्या बोल, वाघ्या बोल, वाघ्या. ओय वाघ्या. तू बोल, तू वाघ्या. अरे तू बोल ना, तू बोल की वाघ्या. वाघ्या. तेव्हा दीदी आवाज दे. अरे दीदी आवाज दे, मोठ्यानं बोल. वाघ्या. त्याला तिकडनं आवाज येतोय असं वाटत. जाऊ जा बाबा. हा, जा आता बाबा गेलं. आणि इकडे काठी आण बाळा माझ्याकडे. हा, जा, उठ उठ लवकर चल.